नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये मी अमोल तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. या व्हिडिओमध्ये आपण येणारा जो आठवडा आहे त्यामध्ये मार्केटचं कामकाज कशा पद्धतीने होऊ शकतो, जो काही फॉल चालू आहे किंवा एक डाऊन ट्रेंड सुरू होण्याची शक्यता निफ्टीमध्ये आहे ती कंटिन्यू राहणार आहे किंवा कुठे सपोर्ट घेऊ शकते, कोणते महत्त्वाचे सपोर्ट आहेत हे आपण पाहणार. त्याबरोबर बँक निफ्टी आता ज्याची की वीकली एक्सपायरी संपलेली आहे, मग मंथली एक्सपायरीसाठी कशा पद्धतीने आपण प्लॅनिंग करू शकतो, सपोर्ट काय असतील, रेजिस्टन्स काय असतील, हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. त्या अगोदर जर तुम्ही कालचा आपला व्हिडिओ पाहिला नसेल की ज्याच्यामध्ये हा जो काही फॉल होतोय म्हणजे हे जे काही दहा पर्सेंटचं करेक्शन मार्केटमध्ये आलेलं आहे त्याच्या पाठीमागचे कारणं काय आहेत आणि पुढील महत्त्वाचं सपोर्ट किंवा रेजिस्टन्स किंवा जो मोठा क्रॅश आहे तो होण्याची शक्यता किती आहे याविषयी आपण चर्चा केलेली आहे, तो एकदा तुम्ही पाहून घ्या. आता हा वीकली ॲनालिसिसचा व्हिडिओ किंवा या आठवड्यामध्ये काय होऊ शकतं हे पाहण्याच्या अगोदर एक गोष्ट समजून घ्या. कदाचित हा आठवडासुद्धा चार दिवसाचा असेल. कदाचित का म्हणतोय, कारण का अजून मी तरी पाहिलं नाही की बुधवारी म्हणजे वोटिंगची जी काय आहे ती सुट्टी आहे किंवा नाही आहे हे पाहिलं नाही, पण नॉर्मली असते. ज्या दिवशी मुंबईमध्ये मतदान असतं त्या दिवशी सुट्टी असते आणि एकाच दिवशी सगळीकडे आहे बुधवारी, म्हणजे ज्या दिवशी सगळीकडे मतदान आहे त्या दिवशी मुंबईमध्ये सुद्धा मतदान असणार आहे, त्यामुळे ती सुट्टी असू शकते. म्हणजे उरले सोमवार, मंगळवार, गुरुवार आणि शुक्रवार, चारच दिवसाचा हा आठवडा असण्याची शक्यता आहे. उद्या किंवा परवा ते क्लिअर होईल, एन एस ई आपल्याला क्लिअर करेल किंवा कदाचित आलंही असेल, माझ्या नजरेतून ते सुटलं असेल. तर आता महत्त्वाचं काय आहे या आठवड्याला समोर जाताना सी एल एस ए यांचा जो काही रिपोर्ट आला बा, जे काही एफ आयचं सेलिंग सुरू झालं आहे ना त्याच्या पाठीमागं कारणसुद्धा हे होते आणि यांचे रेग्युलर रिपोर्ट येत असतात, मग स्टॉक असतील किंवा ओव्हरऑल इंडेक्स असेल किंवा एखादी इकॉनॉमी असेल त्याच्यावरती हे रिपोर्ट पब्लिश करत असतात. आणि यांनी इथे काय केलेलं होतं, चायनाला ओव्हरवेट आणि इंडियाला अंडरवेट, म्हणजे चायनासाठी पॉझिटिव्ह आणि इंडियासाठी निगेटिव्ह आहे या पद्धतीचा त्यांचा पाठीमागचा रिपोर्ट होता, ज्याला अंडरवेट आपण म्हणतो त्या पद्धतीने दिलेला होता. आता त्यांनी काय केलं आणि त्यानंतर कंटिन्युअस एफ आय जे आहे ते सेलिंग करत होतं. आता यांचं म्हणणं काय आहे, यांनी जो काही त्यांचा स्टान्स आहे तो चेंज केलेला आहे आणि त्याच्यासाठीचं कारण आहे आपले ट्रम्प तात्या. जसे ट्रम्प तात्या निवडून आलेले आहेत ना, तर त्यांचं म्हणणं आहे की चायनावरती अजून त्याचा इम्पॅक्ट होऊ शकतो आणि त्याचा फायदा भारताला म्हणजे इंडियाला होऊ शकतो, म्हणून त्यांनी पुन्हा एकदा काय केलेलं आहे, चायनाला निगेटिव्ह सेंटिमेंट म्हणजे अंडरवेट ज्याला म्हणतो आणि इथे ओव्हरवेट हे रेटिंग दिलेलं आहे आणि त्याचा आपल्याला परिणाम होताना पाहायला मिळण्याची शक्यता आहे. हे सध्याला मार्केटमध्ये फिरत आहे. बऱ्याच ठिकाणी तुम्हाला मेसेज आले असतील किंवा इतर <clears throat> जे सोशल मीडिया साईट आहे तिथे तुम्हाला पाहायला मिळालेलं असेल. फक्त आता त्याचा परिणाम कधी होतो हे पाहा पाहणार आहोत आपण चार्टवरती कशा पद्धतीने होते हे महत्त्वाचं आहे. म्हणजे ज्याच्यासाठी एफ आयचं सेलिंग होत होतं ना, आता पुन्हा त्याच्या अगेन्स्टमध्ये वातावरण होऊ शकतं आणि एफ आयचा जो काही फ्लो आहे तो पुन्हा सुरू होण्याची शक्यता आता मार्केटमध्ये आलेली आहे. फक्त यांची हिस्ट्री जर तुम्ही तपासून पाहिली तर एक गोष्ट लक्षात येईल तुमच्या की काय झालं, ज्यावेळेस मागे यांनी कधी आपल्याला ओव्हरवेट अशा पद्धतीचं रेटिंग किंवा सेंटिमेंट दिलेलं होतं ना, त्यानंतर त्या सेंटिमेंटनंतर हजार पॉईंटचा फॉल निफ्टीमध्ये आलेला होता, आसपास हजार पॉईंटच्या आसपास फॉल आला होता या पद्धतीने आणि नंतर मार्केट वरती गेलेलं होतं, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. बरं, आता जे काही चार्ट सांगतोय ते पाहूयात की या आठवड्यामध्ये काय होऊ शकतो. हा फॉल मला तरी अजून जास्त सिव्हिअर वाटत नाही. मी कालही चर्चा केलेली आहे, क्रॅश होऊ शकतो का काही, त्याविषयीची चर्चा आहे. पण गेल्या काही दिवसांपासून म्हणजे अगदी गेल्या दोन ते तीन वर्षांमध्ये कुठेही मार्केटमध्ये सायझेबल रिट्रेसमेंट झाली नव्हती आणि ते होणं गरजेचं होतं. जर मार्केटला तीस हजार, पस्तीस हजार, चाळीस हजार या ज्या लेवल आहेत त्या येत्या काळामध्ये अचीव करायच्या असतील ना, तर त्याच्यासाठी सायझेबल रिट्रेसमेंट गरजेची होती. हां, ती इथे झाली असती, परंतु इलेक्शनमध्ये काय झालं, ही इलेक्शनची कॅन्डल तुम्हाला दिसते, त्यानंतर इलेक्शनचा रिझल्ट चांगला आला, चांगला म्हणण्यापेक्षा स्टेबल झालं. नंतर सुरुवातीला साशंक होते परंतु स्टेबल गव्हर्नमेंट झालं आणि त्यानंतर काही ना काही कारणाने मार्केट वरती जाताना आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. याचाही एक अनुषंगाने लक्षात ठेवणं गरजेचं आहे की आपण जे म्हणतो ना क्रॅश क्रॅश क्रॅश, तर हे कदाचित करेक्शन असू शकतं. क्रॅश कधी होऊ शकतो हेही काल आपण डिस्कशन केलं किंवा पुढे ज्यावेळेस आपल्याला जे महत्त्वाचे लेवल आहेत ब्रेक झाल्यावर आपण चर्चा करू. आता या आठवड्यामध्ये या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून आपण आपल्या लेवल मार्क करणार आहे. पहा, मार्केटमध्ये फॉल आहे, नक्कीच आहे. अजूनही आपण सेल ऑन राईज he strategy use करणार आहोत. आपल्यासाठी महत्त्वाचा जो सपोर्ट आहे ना मार्केटचा तो आहे इथे, ती लेवल आहे बावीस सहाशे ते बावीस आठशे. खरं तर दोनशे पॉईंट येते, आपण शंभर पॉईंट पोहोचलो, बावीस सातशे. आता ही लेवल मी का डिस्कस करतोय, तर सी एल एस सीचा जो रिपोर्ट आहे किंवा ज्या पद्धतीचा मार्केटमध्ये सेंटिमेंट आहे, ज्या पद्धतीचा चार्ट पॅटर्न बनतोय ना, ही लेवल टेस्ट होणं खूप गरजेचं आहे. आणि ही लेवल टेस्ट होऊन जर मार्केटने रिट्रेसमेंट दिली ना, तर याच्यापेक्षा double retracement at least one point five पर्सेंटची x one point five एक्सची retracement आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजे हा जो काही फॉल झाला आहे ना त्याच्यापेक्षा डबल मार्केट वरती जाण्याची शक्यता आहे. म्हणजे एकाच दोन कॅन्डलमध्ये जाईल का, पुढच्या सहा आठ महिन्याचा कालावधी घेऊ शकतो कदाचित त्याच्यासाठी. मग या पद्धतीचा कॅन्डल चार्ट बनत जाऊ शकतो. म्हणून बावीस सहाशे ही लेवल आता लक्षात ठेवायची आहे, आपल्यासाठी ती महत्त्वाची आहे. आता डेली कॅन्डल पाहिलं तर काय होतंय पहा, कंटिन्युअस फॉल या दोन कॅन्डल आणि त्यानंतर एक हॉल्ट कॅन्डल बनताना पाहायला मिळेल. कदाचित सोमवारी किंवा मंगळवारी पुन्हा या पद्धतीच्या दोन तीन कॅन्डल फॉर्म होण्याची शक्यता आहे आणि खास करून याच्यासाठीच मी ट्रेड प्लॅन करण्याची शक्यता आहे. मग अपसाईडचे रेजिस्टन्स जे आहेत ना ते अगोदर चर्चा करूयात आणि मग डाऊनसाईड कुठे जाऊ शकतं ते पाहूयात. हे वीकली अनालिसिस आहे, हे लक्षात ठेवा, नाहीतर उद्या उठाल आणि सोमवारी प-, पहिल्या पंधरा मिनिटामध्ये सेलिंग पोझिशन क्रिएट होईल असं नाही. हे पूर्ण आठवड्याभराचं अनालिसिस असणार आहे. अपसाईड म्हणजे जोपर्यंत आता तेवीस सातशे पन्नास तेवीस सातशे पन्नास ब्रेक होत नाही तोपर्यंत कोणत्याही अपसाईडचा ट्रेड प्लॅन करायचा नाही. डिरेक्शनल तर नाहीच नाही. एखाद्या दिवशी तुम्हाला एक तासभरासाठी दोन तासासाठी एखादी अपसाईडचा ट्रेड मिळतो तो नक्की करू शकतो आपण इंट्राडेसाठी. पण जो डिरेक्शनल ट्रेड आहे तो तेवीस सातशे पन्नासच्या वरती एक दिवस मार्केटला बंद होऊ द्या, त्यानंतर आपण विचार करू शकतो. आणि मग त्यानंतर तुम्हाला तेवीस नऊशे आठशे साठ आहे, नऊशे पंच्याऐंशी आहे आणि चोवीस हजार <clears throat> शंभर आहे या लेवल पाहायला मिळू शकतात. एवढंच लक्षात ठेवायचं आहे फक्त. तेवीस सातशे पन्नास जोपर्यंत ब्रेक होत नाही डेली बेसिसवरती क्लोजिंग शिवाय क्लोजिंग कदाचित मार्केट वरती येऊन इथे रेजिस्टन्स घेऊ शकतो, म्हणून तेवीस सातशे पन्नास मार्क करा, त्याच्यावरतीच अपसाईडचा ट्रेड प्लॅन करू शकतो आणि अगदी शंभर दीडशे दीडशे पॉईंटचे दोन टार्गेट तुम्ही प्लॅन करू शकता. आता डाऊनसाईड कशी आहे तर डाऊनसाईड खूप इम्पॉर्टंट आहे. सोमवारी जर याच्या खाली मी सोमवारच्या कामकाजासाठीचा जो व्हिडिओ बनवेल तिथे डिटेल सांगतो. पण इथे <clears throat> मार्केट आता तेवीस चारशे ऐंशी ब्रेक झाल्याच्या नंतर <clears throat> जी महत्त्वाची लेवल आहे ती आपल्यासाठी ती आहे तेवीस तीनशे चाळीस. दोन दिवसापूर्वी व्हिडिओमध्ये ही लेवल मी डिस्कस केलेली आहे आणि त्यानंतर <clears throat> level आहे तेवीस हजार पन्नास आणि फायनल लेवल जी येते ती आहे बावीस आठशे ते बावीस सहाशे. हा दोनशे पॉईंटचा झोन आहे. आत्ता कारण एवढा मोठा फॉल पाहतोय आपण, कदाचित दोन ते तीन कॅन्डलमध्ये सुद्धा आपण इथे पोहोचू शकतो. मार्केटमध्ये निगेटिव्ह सेंटिमेंट आहे, कुठूनही एखादी रिट्रेसमेंट, मार्केट ओव्हरसोल्ड आहे, पी सी आर पाहता सगळं पाहता, तर एखादी रिट्रेसमेंट येऊ शकते. म्हणून तुम्ही काय करू शकता, शंभर सव्वाशे पॉईंटचं तुमचं जे टार्गेट असेल ना निफ्टी, त्यानंतर स्टॉपलॉस ट्रेल करा किंवा काही प्रॉफिट बुक करत चालायचं. म्हणजे ज्या महत्त्वाच्या लेवल आहेत, पहिली लेवल जी असणार आहे ती तेवीस तीनशे चाळीस आहे. जर याच्या खाली एखाद्या तासाची कॅन्डल क्लोज होती तर मग तुम्ही तेवीस हजार पन्नाससाठी ट्राय करू शकता आणि त्यानंतर बावीस आठशे मोठा आहे. जवळजवळ इथून विचार केला तर सहाशे सातशे पॉईंटचा फॉल आपण अजूनही एक्सपेक्ट करतोय निफ्टीमध्ये आणि ती येण्याची शक्यता खूप जास्त आहे. म्हणून या लेवल चार्टवरती जास्त काही डिस्कस मी करत नाही आहे. सेंटिमेंट निगेटिव्ह आहे. फक्त सी एल एस एच्या रिपोर्टने जर बाईंग आलं तर सोमवारी मार्केट वरती येऊन ट्रॅप करू शकतं, एवढं लक्षात ठेवा. म्हणून थोडं कॉशियस राहायचं आहे. तेवीस सातशे पन्नास क्लोजिंग बेसिसवरती ब्रेक होत नाही तोपर्यंत बाईंगचा विचारसुद्धा निफ्टीमध्ये अजून तरी करायचा नाही आहे. आता दुसरा जो महत्त्वाचा इंडेक्स आहे तो आहे बँक निफ्टी. बँक निफ्टीविषयी मागेही चर्चा केलेली होती. जवळजवळ चार हजार पॉईंटचा फॉल एक्सपेक्टेड आहे बँक निफ्टीमध्ये. ज्या पद्धतीचा फॉल होता त्यानंतर खूप दिवस एका कन्सोलिडेशन फेजमध्ये मार्केटने घालवलेलं होतं आणि आता जे फायनल टार्गेट आता सध्यासाठी जे दिसतंय ना आपल्यासाठी ते आहे सत्तेचाळीस चारशे. कदाचित उद्या येईल परवा येईल असं नाही आहे, वेळ घेऊ शकतं. परंतु जर निफ्टी खाली जाते तर बँक निफ्टीमध्ये सुद्धा या हॉल्ट कॅन्डलनंतर पुन्हा एक ते दोन मोठ्या रेड कॅन्डल आपल्याला बनताना पाहायला मिळणार आहे. मग अपसाईड कुठे असू शकते तुमची? जी अपसाईड आहे ना ती अगदी एक्कावन्न सहाशे म्हणजे जवळजवळ इथून दीड हजार पॉईंट वरती आहे की ज्याच्यावरती आपण विचार करू शकतो की काहीतरी इथे येऊन रजिस्टर. पण एखाद्या आठवड्यासाठी किंवा दोन चार दिवसासाठी ट्रेड प्लॅन करायचा असेल ना तर तुम्ही पन्नास सहाशे या लेवलच्या वरती जर वन डे क्लोजिंग येतं, इथून पाचशे साडेचारशे पाचशे पॉईंट वरती आहे, तर पन्नास सहाशेच्या वरती जर निघतोय तर तुम्ही विचार करू शकता की एक अपसाईडचा ट्रेड प्लॅन होऊ शकतो. तिथून पन्नास आठशे आहे, एकावन्न हजार आहे आणि एकावन्न पाचशे एकावन्न सहाशे या लेवल आहे. कदाचित या आठवड्यात याच्यावरती जाण्याची शक्यता खूप कमी आहे. काही चांगलं सेंटिमेंट, काही चांगली न्यूज आली तर आणि तरच आपण याच्यावरती जाऊ शकतो. आता डाऊनसाईड कुठे आहे? जिथे आपण आहोत पन्नास हजार दोनशे, तर सगळ्यात महत्त्वाचा सपोर्ट म्हणजे हा लो ब्रेक होताना तुम्ही एक शॉर्ट साईडचा ट्रेड प्लॅन करू शकता नक्कीच. मग तो वीकली बेसिस करा, इंट्राडेसाठी करा, पण त्याच्या खाली मग महत्त्वाचा जो सपोर्ट येतोय ना तो आहे एकोणपन्नास सातशे पन्नास आठशे. ही लेवल खूप इम्पॉर्टंट असणार आहे. खरं तर अपेक्षा होती आपल्याला शुक्रवारी सॉरी गुरुवारीच येऊ शकते, पण ती काय आलेली नाही आहे. मग एकोणपन्नास सातशे पन्नास आठशे इथे मार्केट काय करतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. मग हा एक दिवसासाठीचा ट्रेड प्लॅन होऊ शकतो. जर याच्या खाली जाऊन माणूस सॉरी याच्या खाली जाऊन बँक निफ्टी एक तास जरी क्लोज झाली एकोणपन्नास सातशे पन्नास आठशे, तर अजून हजार ते दीड हजार पॉईंटचा फॉल आपल्याला या आठवड्यामध्ये पुन्हा पाहायला मिळू शकतो. म्हणजे सत्तेचाळीस चारशे याच आठवड्यात येते असं माझं म्हणणं नाही आहे, कदाचित येऊही शकतं ज्या पद्धतीचं सेंटिमेंट आहे. पण आपण पाचशे पाचशे पॉईंटचे तीन टप्पे करणार आहोत. एकोणपन्नास आठशेच्या खाली मग तुम्ही एकोणपन्नास तीनशे आहे, त्याच्यानंतर अठ्ठेचाळीस आठशे आहे आणि अठ्ठेचाळीस तीनशे या लेवल आपण घेऊन चालू शकतो. मी पाचशे पाचशे पॉईंट सांगितले, मध्ये जे छोटे मोठे सपोर्ट आहेत ते डेली बेसिसवरती आपण नक्की त्याविषयी चर्चा करूया. मार्केटमध्ये निगेटिव्ह सेंटिमेंट आहे, सेल ऑन राईजच यूज करायचा आहे. अपसाईडला ज्या लेवल सांगितले, निफ्टी असू देत किंवा बँक निफ्टी, त्याच्यावरती जोपर्यंत जात नाही तोपर्यंत बाईंगची सिच्युएशन बनणार नाही. हां, एखाद्या सपोर्टला येऊन सपोर्ट घेऊन मार्केट एखादं फॉर्मेशन बनवून वरती येते ना, तर यासाठी तुम्ही कॅप्चर करण्यासाठी इंट्राडेमध्ये ट्रेड प्लॅन करू शकता, पण अपसाईडचे ट्रेड शक्यतो कॅरी फॉरवर्ड करू नका. जरी माहिती आवडली असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि काल जो व्हिडिओ बनवला तो एकदा अवश्य पाहून घ्या. तर आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र अँड कीप ट्रेडिंग.